संतोष देशमुख हत्येप्रकरणी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नियुक्ती, मुख्यमंत्र्यांची ट्विटद्वारे माहिती, आंदोलकांची प्रमुख मागणी पूर्ण. मस्साजोगवासियांचं अन्नत्याग आंदोलन दुसऱ्या दिवशीही सुरूच, न्याय मिळेपर्यंत लढा सुरू ठेवण्याचा निर्धार. ओएसडी नेमणुकीबाबत मुख्यमंत्र्यांचा मोठा निर्णय, कोकाटेंसह 7 मंत्र्यांच्या ओएसडी नेमणुका जाहीर, फिक्सर नेत्यांना मोठा धक्का. संभाजीनगरच्या घृष्णेश्वर मंदिरात फ्री स्टाईल हाणामारी, दर्शन रांगेवरून मोठा राडा. देशभरात हर हर महादेवचा गजर, शिवमंदिर गर्दीनं फुलली. महाशिवरात्रीनिमित्त शिवभक्तांमध्ये उत्साहाचं वातावरण. कुंभमेळ्यात आज शेवटचं शाही स्नान, भाविकांमध्ये उत्साहाचं वातावरण.